देवकुमार झिलक्यात दत्तोन उत्तर सोपा उत्तर जरी महाराज कुणाडा दडोली हा नागोजी नप्तेजेन पटल्या कच रुई गडे झिलकरी झिलकरी आणि डॅन्स मारी डॅन्स आज ती तो असो डॅन्स मी वारे वा असो डॅन्स डॅन्स आहे महाराज डॅन्स एर प्रकारच ई डॅन्स वेगळ होत महाराज असो डॅन्स तिथं तुरे बापू

माटी मन क्या कने एक निशानी रत भाई केला की बूत्तर मारा सामना लो तम ध्याने रुको हाँ हाँ माटी मन क्या कने कहीं निशानी रत माँ भाई मन क्या हाँ मक्के जाऊँ तो तोन तोन नहीं जम तो भी तरी हाँ बनी कहीं क्या कहीं रत है हाँ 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 भूत <laughs> के चाहे जल्दी को माटी मन क्या रो बाई मन क्या लीडी कहीं कहीं वही बात कल रिकॉर्डी हाँ हाँ सोपी सोपी बात मनोटो सावित्रा भाई जी भाई दिलों को

एक नंबर काय बोली हा माटी मनक्या काना एक पॉइंट दिन की माटी मनग्या ने काही रथ महाराज हां पण मय मारो प्रश्न नाळी छ उ के जको वर उत्तर कुतो मां हां माटी मनग्या काना एकच निशाणी छ आहा काही रजाव काही यालो कोणी मग हा हा केदा पण बाद एम म कोणी नाही आवो आतरा जल्दी कसेन त पैस आतरा डबल कसेन कुतो हां काही रथा हां हां नवलेर खुलिया बेटी जा बेटी जा भार लिया जा लिया जा घूंटो काली दी जा हाँ हा। पर वाया हे कौन हेच ये तो वाया कोणी हो पर वाया तो करेर जा हाँ वनी हो बलिराम मेघा राठोड ओ भैया समती एक से एक रुपया दिल धन्यवाद धन्यवाद धन्यवा शोभा है

टिको लगाव टिको रक्क त्यांना काही ढावलो कर वर नाही गाई धावलो लिदी लिदी ती जे हळ ती रो टी कॉ लिदी वन जमेनी उ ती आबेर जमानेर चू लारेर जमानेर चू टिको लगाये लगाई अघाडी के लगाये ना हेलो टिको लगाय के ना नवलेरी ना टिको लगाय नवलेरी अन ऊज टिको लेजा डालीन के ले लगाय पण टिको पट्टी ल... को मरा नवलेरी नागाडी लगाय अन पुन्हा लेजा ताणी नवलेरीर वीटो टिकू लेदान वेतुडुन लगाय हां ओदन कपाळे ऊपर लागो आपणे के रे अन ओदन कपाळे लागो जन पक्को वेगो तो काही काही अब वाया हेळ पण अजी हे कोणती भेन वाया बाकीच

ماھے بسو گه جام گولي बाहर लिया है मारा टीको लगाना के लगाए वाया है वो कहीं को नहीं रहे मारा बात तो हमारे जो काम सन गांव में हम लोगों पीपरी जत्रा भरा हो हाँ जत्रा और मैं मोटे मोटे पहलवान आओ मोटे मोटे आवाज आवाज मोटे मोटे पहलवान आओ आए और वो रमाया कुंडी पहलवान हाँ पहलवान आई कुंड कुंडी कुंडी पहलवान आई कुंडी कुंडी अब हमारा तेरे घोरा उठो हाँ सलामी देना को देना को सलामी देना को देना को बात तो लगी लगी विचार की दो हाँ सलामी देना को जो हाँ वो तो चालू हेगी कि ये की चाहे पकड़न पटकू के लागो पकड़न कत्त पटकू वारे वाह वा।

गोळीर चार भाई जन्मे के पईमा कोनी एक गोळी रो सेवालाल मारा तोळाराम घोड़ो एक जको घरासिया एकदम सांबळ ले तो जाओ नी तो यज्ञन भजन कररो मां सारी रात भजन कररो एक डोकरा मुंडा बेटो निस्ता मुंडी हला हा मको क्यों नी कर रो डोगरां भजन कर हा म काय ग्यो हा डोगरां भजन कर रो मुंडी हला हा पार्वती

मार गलत वेरो तो मार मन कीजो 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 मत दुसरीला सदारेर प्रयत्न करी हो जे न मार जो प्रश्न छ और उत्तर जाय छ हा बा तो आंगेरो जो मार दम मा प्रश्न दी, उत्तर दी तू और जवाब जर मारो मारे सामने उत्तर जर गलत वेरो उत्तम सिद्ध करो वाह विचाराचा देवान घेवा विचाराचा देवान घेवा कमवा तो लेना ज्यादा हो एक गोळी रो हा हा उत्तरज कोणी काही मत जे न डोली रोई नाम के नि आपा और तीन गोळी तीनच गोळी दिनी मारा चार छे तीनच गोळी के मी सानो मार वाचणे म विचारो तू केरी कना पण एखादी चार वेणो तो तुम्हारी देखो पण तीन गोळी दिनी तीन गोळीनी ढूंढते धुंडे या धोला देवाला कोणती लोक कुवारे सीज लोक रोवाया ये बापरे लाल से कुवारे તપાસ કાઢ તારી છે અનેક અનેક તરફથી ડોકરીઓ મહારાજનો જન્મ વિરોધ કરતી ધૂંડતી ધૂંડતી હારી

सुरुवात करत मास्तर भी भारी कडक मास्तर भी भारी कडक कडक बापू हेड मास्तर असो कडक च कडक साबित कडक शाळा चा। मास्तर रे माई रे एवढी ती सडक च मास्तर कडक च मास्तर कडक चन डोकरी धुंडती धुंडती अरे सेवालाल महाराज पाले तर खाई जण विचाररी छा गा रे मी राठोड हा सुभाष बाबूराव राठोड उनेर सामती पन्नास उनेर सातो सात एक शेषेराव गोविंद चव्हाण उनेर सामती एक्कावन रुपये पन्नास रुपया हा नामक हा नाम हा नामदेव नाम मेघा राठोड उनेर सामती एकशे एक, एक रुपया देणगी शिवाभया धुंडेवाड चा धुंडती धुंडती जारीचा शेवा महाराज शेवालाल महाराज जन अंगळ पाले वेत्ती मारा तांडो कोण वेतो जन पालेर व पालेर मई धुंडती धुंडती केरी खबर पुलती पुलती वो पाले नगी पालेर मई सेवालाल महाराज रे खबर पुजज खबर पुजज ए चले भी मारे घर काय जा म्हणेल केरो भगवान येरो भगवान येरोज भजन महाराज शेवालाल महाराज म्हणजे साधा मन किया कोण येरो शेवालाल महाराज महाराज म्हणजे आपण देव, देव। आपण दैवा दैवा याडी जगदंबा आपण दैव विषय कथा व जन भीमा नायकेर घर देवी भीमा नायकेर घर चले की जन भीमा नायके पुजरी भीमा न... न... नायके नाही केरी जाता घे जाता रो सेवा लाल

वाया हे कोणती गोविंद मरा गोणी ध्यान एवळतो गच्च बाई बिकेगी हा म केगो दकोत केगी ध्यान दोता मय केतो कुवारोच छ बाई केगी माटी मारो कुवारोच छ कुवारोच वाया माया होत पर रात भरे वचनी महाराजा होत वचन नजवी तो म करीउ दुसरी फेरी दोन कळे छे कळे का जन सेवा भायर पतो लगा जन चार आ, बेटा मोठो सेवालाल महाराज च हा ओर नंतर आ, आलग आलग सेरी झमरकाम आलग छरमय चा, आलग चार चा। बेटा निशानी यु डोकरी के मोठो बेटा तारो सेवा लाल महाराज हा। कथा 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 और पतो गोर पोथोर कथा गोचर तारो सेवाला

सेवालाल महाराज के नौत्री वत्रा व्यक्ति धोलो खाडू लेता हूँ शिवा जामेलो जंगले में जामे लोचा ये डोकरी नवाद कलगी डोकरी कहीं की थी कहीं ये हाथ महला करी माथे बागो तालिया ये डोकारी अधूरा चालले रे जा एक तो पुजत तमय मांगाडी मन कुठे लोक हा पुन्हा तमेन कुठे बम काय तरी महाराज आपण घर जाण नी बम काय तो कोणी आपण मारे करण का जा मारे तो साधा मारेन लो ई छोरा वदन भजावटा वटा हटले मारे मारे ने तो साधा मारेन मारा लोक सांगे ताळी कुठं सांगे ताळी का हांग दिनो करण बी कुठं वा कुठे नि कत नाही आपण सांगे ताळी कुठं सांगे ताळी या बेटे कसे सारू बेटे कसे सारू बेटे तू काय निंदेरोज काय कोणी कसे सारू बेटे Yeah. ये हे बेटे कसे सारो हे कस सारू बेटे कन्ना वाया लागायचं वाटते वायाही लगावस तर मार बाब रात भरे मग वाया, वाया सर जायच वर सर तो शांत भेटायचो मग कशायचो मग वर साव जायचं सावधान हा आता सावध सावधा न समय तरी माटी आंग जाओ तरी माटी आंग जाओ पारे पारे आनंद पुन्हा शेवटी पण आडावस कत क बाबा तो भली मोठ परात निघलाय भूपीगन हात्यम नावडे निवास परात ओम आरती